आत्मदहन चा इशारा निमगाव वायाळचा कारवाई डिग्रसवर, डील फेल झाल्याने कारवाई. बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा विधानसभा क्षेत्रातील खडकपूर्णा नदी पात्रात अब्जावधीची रेती चोरी होत असताना लोकप्रतिनिधी या नात्याने सिंदखेडराजा तहसील अंतर्गत निमगाव वायाळ येथील सरपंच शीला चाटे यांनी जिल्हाधिकारी यांना रेती संदर्भात आत्मदहनचा इशारा दिल्याने जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी वाकडी वाट करून देऊळगाव राजा तहसील अंतर्गत डिग्रस येथील रेती साठ्यावर कारवाई केल्याने अनेक तर्कवितर्क लढविले जात आहेत. सिंदखेडराजा पंचायत समिती तहसील अंतर्गत असलेल्या निमगाव वायाळ येथील लोकनियुक्त महिला सरपंच शीला रामेश्वर चाटे यांनी सिंदखेडराजा महसूल प्रशासन यांच्यावर वारंवारच्या न मिळालेल्या माहितीमुळे शेवटी 21 मेला सिंदखेडराजा तहसील कार्यालय यांना एका निवेदनातून 27 मेचा आत्मदहनचा इशारा दिला. तत्पूर्वी 15 फेब्रुवारी पासून वारंवार तहसीलशी पत्रव्यवहार करूनही रेतीबाबत माहिती मिळत नव्हती, म्हणून शेवटचा पर्याय म्हणून आत्मदहन पर्याय निवडला आणि जिल्हाधिकारी झोपेतून जाग आल्यासारखे 23 मे रोजी निमगाव वायाळ या गावी जाण्यासाठी निघाले. निमगाव वायाळसाठी देऊळगाव महीवरून रोहना फाटा येथून सावंगी विझोरा निमगाव वायाळ असा रूट असताना देऊळगाव मही डिग्रस असे जाऊन रेती साठ्यावर जाऊन उभे राहिले. वाघ नामक शेतकऱ्याच्या शेतातील गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीजवळ आणि ई क्लास जमिनीवर असलेल्या रेती साठ्यावर कारवाई करून बोली बोलून रेतीची विल्हेवाट लावली. सदर जिल्हाधिकारी यांच्या गाव बाह्य गमनानंतर तहसीलदार यांच्याशी निगडीत असलेल्या त्या सूटबूटमधील 5 लाखाची डील फेल झाल्याने सदर डिग्रस येथील कारवाई रडारवर आली. यात खरे किती खोटे किती मात्र चर्चेला उधाण आले होते. प्राईम मीडियासाठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.